मध्यवर्ती बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी गंगाखेड येथील एस बी आय बँकेमधून पैसे घेऊन जात असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील बॅग पळवल्याची घटना घडली असून या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. रावराजूर येथील सेवानिवृत्त शाखा अधिकारी आणि त्यांचे मित्र हे एस बी आय बँकेमधून दुपारच्या सुमारास तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये घेऊन निघाले होते. स्कूटीवरून पोलीस स्टेशन मार्गावरून चांदतारा कॉर्नर येथे आले असता दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्याजवळील बॅग हिसकावून घेतली आणि काही समजण्याच्या आतच फरार झाले. या प्रकरणी माधव शिंदे यांच्या तक्रारीवरून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
माधव बाळासाहेब शिंदे, रावराजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी.
राहणार कुठले आहे? काय झालं होतं आज दुपारी?
आज दुपारी आम्ही एस बी आय बँकेतून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार कॅश काढली आणि आपल्या इकडं ते कोणता चौक म्हणतात ते, हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे येऊ लागलो होतो आम्ही.
हां. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. हां हां.
आमच्या पाठीमागून एक काळी मोटरसायकल आली, त्याच्यावर दोन मुलं होते.
हां.
हां, आणि आम्हाला खेटून अशी त्याने हाणली जोरात फास्ट शंभरच्या स्पीडनं. आणि आमच्याजवळ लाल बॅगेत पैसे होते, लाल पिशवीमध्ये तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार.
बरं.
ते त्याने हिसकाटून घेणं आणि तेच जोरात परळी नाक्याकडे निघून गेले. आणि मग आम्ही पोलीस स्टेशनकडे आलो आणि पोलीस स्टेशनला फिर्याद दिली.
बरं.
माझ्या संग मी स्कूटीवर होतो आम्ही दोघं, जोशी सर चालवाय होते आणि मी पाठीमागे घेऊन बसलो होतो.
बरं. या ठिकाणी ज्यावेळेस तुमची बॅग ते चोरटे असे घेत होते तुमच्याकडून, तर ते एक अंदाजा त्या चोरांचं वय किती असेल?
हां, तीस पस्तीस होतं सर.
तीस पस्तीसच्या आसपास.
हो
म्हणजे तीस पस्तीसच्या आसपास.
हो,
तर या ठिकाणी चोरांनी बॅग चोरून नेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी गंगाखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी आला होतात का?
आलो होतो.
काय तुमचा गुन्हा दाखल करून घेतला का या ठिकाणी?
घेतला, गुन्हा दाखल करून घेतला.
बरं.
तपास करू म्हणजे C C T V footage घेतले.
कशासाठी पैसे तुम्ही काढण्यास काढले होते ते?
आम्ही ते गोल्ड लोन मुलीच्या लग्नासाठी हे केलं होतं, घेतलं होतं.
कोणत्या कामासाठी? हां. बरं.
आणि मग त्याचे आम्ही रिन्यू केलं आणि ते मी एका माणसाचे घेतले होते भरायला, ते त्याचे त्याला परत द्यायचे होते.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.